नमस्कार मंडळी, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. पितृपक्षात भरणी श्राद्ध येते हे आपण बऱ्याच वेळा ऐकले असले तरी भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध कोणाचे करायचे आणि कोणाचे करू नये याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षातील अतिशय महत्त्वाची तिथी म्हणजे भरणी श्राद्ध. भरणी श्राद्ध हे पितृपक्षातील चतुर्थी किंवा पंचमी तिथीला येते. या वर्षीचे भरणी श्राद्ध अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी पंचमी तिथीला आले आहे. शक्यतो हे श्राद्ध चतुर्थी किंवा पंचमीला येत असते. या वर्षीचे हे श्राद्ध पंचमी तिथीला गुरुवारी आले आहे. सत्तावीस नक्षत्र आहेत हे तुम्हाला माहीत असेल. त्यापैकी भरणी नक्षत्र आहे. भरणी नक्षत्राचा स्वामी यमदेव आहे. त्यामुळे पितृपक्षातील भरणी नक्षत्राची स्थिती खूप महत्त्वाची असते किंवा आहे म्हणले तरी चालेल. आता आपल्या सर्वांना प्रश्न पडतो, हे भरणी श्राद्ध कोणाचे करायचे कोणाचे करायचे नाही? तर पुरुषाचे भरणी श्राद्ध केले जाते, स्त्रियांचे भरणी श्राद्ध करण्याची प्रथा नाही. समजा पुरुष अगोदर गेला असेल तर स्त्री नंतर म्हणजे स्त्री नंतर गेली असेल तर आधी पुरुषाला मान मिळतो, म्हणजेच पुरुषाबरोबर स्त्रीला पण मान मिळतो, म्हणजे त्यांचे श्राद्ध केले जाते. जर काही ठिकाणी पुरुषा अगोदर स्त्री मृत पावली असेल म्हणजेच आपण त्याला म्हणतो सवाष्णीचे मरण आले, त्या स्त्रियांचे श्राद्ध विधवा नवमी दिवशी घातले जाते. पण पुरुष अगोदर मृत पावला असेल आणि नंतर स्त्री असेल तर पुरुषाला अगोदर मान दिला जातो. भरणी श्राद्ध नेहमी वर्ष श्राद्ध झाल्यानंतर केले जाते, म्हणजेच वर्षश्राद्धाच्या अगोदर नाही. जर कोणी दिवाळीमध्ये वारला असेल, दसऱ्यामध्ये वारला असेल तर किंवा कोणी पितृपक्षानंतर वारला असेल तरी वर्षश्राद्ध झाल्यानंतरच त्याच्या पुढच्या वर्षी पितृपक्षात भरणी नक्षत्र जेव्हा येते तेव्हा भरणी श्राद्ध घालायचे असते. भरणी का करावी असा प्रश्न आपल्याला पडतो. तर भरणी नक्षत्राचे अधिपती यमराज आहेत, पितृलोकाचे मृत्यूलोकाचे देवता आहे. त्यामुळे आपल्या पूर्वजांना मृत्यूलोकामधून स्वर्गात जातो किंवा यमकुंडीत जातो त्यावेळी त्या आत्म्याला भरणी केल्यानंतर असे पुण्य प्राप्त होते की जे तीर्थस्थळ केल्याचे किंवा तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळते.
किंवा लाभते. ज्या ज्या कुणाच्या उभ्या आयुष्यामध्ये किंवा काही संकल्प केला असेल, म्हणजे की मी या ठिकाणी जाईल आणि तेथील मी दृश्य पाहेन, असा ज्या कुणी संकल्प केला असेल आणि तो संकल्प पूर्ण झाला नसेल तर ती त्याची इच्छा पूर्ण राहते. पण आपण हे भरणी श्राद्ध केल्यानंतर त्याचे पुण्य त्याला मिळते, म्हणजे ते केलेल्याचे त्याला पुण्य मिळते. म्हणून भरणी श्राद्ध करण्याची प्रथा आहे आणि केली पण जाते. परंतु भरणी केल्यावर त्यांना ते केल्याचे पुण्य पण मिळते. तर मंडळी, ही होती व्हिडिओमध्ये भरणी श्राद्धाची माहिती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.